मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागात आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौरा करून परिस्थितीची पाहणी केली.
मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ, मेटकरवाडी, खडकी, नंदेश्वर, भोसे, महमदाबाद, हुन्नूर, लोणार, पडोळकरवाडी, रेवेवाडी, मानेवाडी, हुन्नूर, मारोळी, चिक्कळगी, शिरनांदगी, रड्डे, सिद्धनकेरी, जालिहाळ, हाजापूर या दुष्काळी भागातील गावांना आमदार प्रणिती शिंदे यांनी भेट दिली. या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांसाठी चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. या गावांमध्ये टँकर आणि जनावरांसाठी चारा छावणी चालू करण्याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली. या प्रसंगी शिवाजीराव काळुंगे, प्रशांत साळे, नंदकुमार पवार, रविकिरण कोळेकर, पांडुरंग जावळे, मनोज माळी, अभिजित पाटील, संदीप पवार, मारुती वाकडे, पांडुरंग माळी, नाथा ऐवळे, सुरेश कोळेकर यांची उपस्थिती होती.